काहीच करू नका. दोन ओव्या झाल्या. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आणि कर्म हसदेव. तिसरी ओवी आहे बाराव्या अध्यायातली आहे, आपलं दहाव्या अध्यायातली आहे. ओवी नीट ऐका जा. ऐ ऐ ए दहाव्या अध्यायातली ओवी आहे. संपत्ती आली तर दया येत नाही. नीट ऐका बघा. संपत्ती आली तर दया येत नाही, दया जर आली तर संपत्ती येत नाही, आणि दोन्ही जर आले तर तो देव झाल्याशिवाय राहत नाही. त्यांना शंकर स्वामी म्हणतात. संपत्ती आली तुम्ही महाराष्ट्रात मला एखाद्या माणसाचं नाव सांगा का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेली. तिथे चार पाच जण बसले. तुम्ही गंध किती लावा, गंध किती लावा, सप्त्याला देणगी किती द्या, तुमचा वाटुलाच होणार. घडणार नाही, असं घडणारच नाही. नाही नाही नाही. व्याजाचा धंदा म्हणजे आसुरी संपत्ती आहे, आणि आसुरी संपत्ती घरात आली तर त्यांच्या तिसऱ्या पिढीला येडं पोरग जन्माला येतं. हे मी बोलत नाही, पुरावा पाहिजे का? अध्याय नंबर सोळा, ओव्या आहे चारशे त्र्याहत्तर. नीट आहे का? नंबर सकट घ्या, माझ्याकडे सगळे ओव्या नंबर सकट घ्यायच्या. सोळाव्या अध्यायामध्ये चारशे त्र्याहत्तर ओव्या आहेत. चारशे त्र्याहत्तर ओव्यांमध्ये दोन संपत्ती आहेत, दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. दैवी संपत्तीचे सव्वीस गुण आहेत, आसुरी संपत्तीचे सहा गुण आहेत. पण अभ्यास जर केला त्या अध्यायाचा तर दैवी संपत्तीच्या ओव्या कमी आहेत आणि आसुरी संपत्तीच्या ओव्या जास्त आहेत. ज्या ज्या माणसांनी टक्क्यावर धंदा केला, म्हणजे घरकुलात टक्का, मुरमात टक्का, खडीत टक्का, अंगणवाडीच्या घुगरीत टक्का, ही सगळी माणसं म्हातारपणी येडी होऊन गावात येतात. येडी होऊन कुत्रीचा मोका घे, बोकडाचा मोका घे, असं घडू शकत नाही. त्याला दैवी संपत्ती तुम्ही उत्तर द्यायला.